तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. व्हिडिओ बनवण्यावरचा मुद्दा हाच आहे की शॉर्ट टर्ममध्ये आपला पैसा कधीच बनणार नाही आणि जरी बनला तरी तो एवढा बनणार नाही की तुम्हाला म्हणजे फायनान्शियली फ्रीडम होईल तुम्ही, एवढा बनणार नाही. कारण मित्रांनो, मी दोन हजार एकवीसपासून सॉरी एक दोन हजार बावीसपासून मी मार्केटमध्ये आहे आणि आता समथिंग तीन वर्ष होत आले की मी मार्केटमध्ये आहे. आणि मी तुम्हाला दाखवेन की मी आत्तापर्यंत शॉर्ट टर्ममध्ये पैसा वाढवण्याच्या नादात किती loss केलेला आहे. मी स्क्रीनशॉट दाखवेन तुम्हाला, बघा. तर समथिंग तीन लाख रुपये मी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये घालवलेले आहेत. तेव्हा मला हा अनुभव आला आहे की तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये पैसाच बनणार नाही तुमचा, बनेल पण टिकणार नाही तो. तुमचा माइंडसेटच असा होणार की तो पैसा तुम्ही जास्त दिवस वापरू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, एक दुसरा पर्याय, तसे खूप आहेत, गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो आपण, कशातही करू शकतो, सिल्वर, पण दुसरा बेस्ट पर्याय म्हणजे mutual fund आहे. तुम्ही बघू शकता की मी ही एस आय पी दोन हजार तेवीसमध्ये तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला चालू केली होती. पण त्यानंतर मी चांगला पोर्टफोलिओ माझा ग्रो होत होता. नंतर मी पैसे असंच ऑप्शन ट्रेडिंगच्या नादी लागून विड्रॉल केले. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला माझा पूर्ण पोर्टफोलिओ रिकामा होता. त्यानंतर loss करून करून मी अजून नंतर शिकलो की पैसा लाँग टर्ममध्येच बनणार आहे. त्यामुळे इथे हे ते मी स्टार्ट केले एस आय पी. आणि आता बघू शकता तुम्ही की माझा पोर्टफोलिओ अराऊंड सात हजारचा आहे आणि ही छोटीशी सुरुवात करत आहे आणि तुम्हालाही सोबत घेऊन investment कशी करायची हे investment कशी करायची सांगू शकत नाही, पण काय करू नका हे मी तुम्हाला सांगू शकतो. तर धन्यवाद.